अभिनव भारत शिक्षण संस्था आणि नेताजी सुभाषचंद्र बोस म महाविद्यालयाच्या वतीनं सावरकर जयंती आम्ही दरवर्षी साजरी करतो. पण यावर्षीपासून आम्ही एक नवीन एक प्रपोजल तयार केलं आणि त्याच्यामध्ये सावरकर प्रतिष्ठानाची स्थापना केली आणि या स सगळ्याच्या विद्यमाने एक सावरकर जयंती महोत्सव साजरा करायचा दरवर्षी ठरवलं. त्या महोत्सवामध्ये दरवर्षी करता आपल्या स सावरकराच्या साहित्यावर, सावरकराच्या जीवनावर, सामाजिक का कार्यावर, राजकीय कार्यावर जे काम करून एक कमिटी नेमली आम्ही. ती कमिटी काय करेल की या सगळ्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये यावर्षीचा पुरस्कार सावरकर पुरस्कार कोणाला देण्यात येईल त्याची निवड करेल. त्या दृष्टीनं हा कार्यक्रम उद्याचा आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम दोन दिवसाचा आहे. अठ्ठावीस तारखेला अभिवाचन स्पर्धा आमच्या नेताजी सुभाष महाविद्यालयातच आहे आणि संध्या अकरा वाजता आणि स सायंकाळी पाच वाजता सा सावरकराच्या गीतावर संगीताचा कार्यक्रम आधारित आहे. त्याच्यानंतर एकोणतीस तारखेला संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता कुसुम सभागृह नांदेड येथे या मोठ्या व्याख्यानाचं आयोजन क करण्यात आलेलं आहे. योगेश सोमन नावाचे सावरकराविषयी अभ्यासक असलेले विचारवंत त्या दिवशी व्याख्यान देणार आहेत. या कार्यक्रमाला अखिल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सहसंघटन मंत्री श्री देवदत्त जोशी या कार्यक्रमाचे उद्घाटक राहणार आहेत. या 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 कार्यक्रमाने या कार्यक्रमामध्येच तुमच्या आपल्या हे सावरकर प पुरस्काराचं वितरण शेषराव मोरणा त्या दिवशीच होणार आहे. बरोबरच या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित राहणार आहेत आपले प्रताप पाटील चिखलीकर, तुमचे कोहळीकर, आमदार केराम, अमरभाऊ राजूरकर आणि शहरातील सावरकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी आम्हाला त्याची खात्री आहे. आणि दुसरं म्हणजे यानिमित्तच जे आम्ही एक या यावर्षीकरता नेताजी सुभाष चंद्र बोस महाविद्यालय गौरव पुरस्कार देण्याचं ठरविले. त्या पुरस्कारामध्ये आपल्या नांदेडचेच आणि आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी दिलीप ठाकूर म्हणून आहेत, त्या त्यांनी सामाजिक कार्यामध्ये जवळजवळ त्यांना आतापर्यंत शंभर एकशे एक पुरस्कार भेटलेला आहे. तर तसेच आम्हाला आता शंभर आमचा विद्यार्थी असल्यामुळं मी त्यांना पहिलेच म्हणत होतो, शंभर जर भेटले बाहेर पुरस्कार तर एकशे एक आम्ही देऊ, परंतु एकशे एक वा पुरस्कार त्याला आधीच भेटला, तो काही इथं नव्हता, आम्ही मागच्या कार्यक्रमात देण्यात होतो. तर आता यावेळेस त्यांना त्या कार्यक्रमात दिलीप भाऊला देण्यात येईल. दुसरे इथं डॉक्टर मालपानी म्हणून आहेत, तर मधुमेह तज्ज्ञ नांदेडला पहिले कुणीही नव्हतं, सगळे जनरल प्रॅक्टिशनरच मधुमेहाची प्रॅक्टिस करत होते. ते एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांनी इथं प्रॅक्टिस सुरू केली ना, आज हजारो म्हणजे हजारो पेशंट त्याच्या नांदेड जिल्ह्यातले त्यांचे त्यांनी मधुमेह सेवा संघसुद्धा काढला. त्यानिमित्त त्यांना एक पारितोषिक देणार आहोत. डॉक्टर मल्हार लाटकर, हे मल्हार लाटकर नाव कुणाला बऱ्याच जणांना माहीत नसेल, परंतु त्यांचं त्या ए आयवर आणि मोठ्या याच्यामध्ये I T क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव आहे आणि त्यांनी एक फार मोठं पुस्तक लिहि पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाला आंतरराष्ट्रीय पुरस्कार भेटलेला आहे, त्यानिमित्त त्यांना देणार आहोत. चौथं पारितोषिक चौथं पारितोषिक मुकुंद करंबेळकर म्हणून आहेत, ते आहेत जळगावचे, पण त्यांचं काम इतकं जास्त आहे, म्हणजे स्त्रीरोग स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, आयुष्य त्याने सगळ्या मोठ्या या याच्यामध्ये सार्वजनिक याच्यामध्ये सेवा म्हणून काम केलेली आहे. असे ते करंबेळकर से सिनेक्षेत्र म्हणजे नाट्यक्षेत्रात सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, त्यांनासुद्धा आम्ही हा पुरस्कार दे देणार आहोत. त्या दृष्टीने असा संपन्न होईल.